एक मोठी बातमी समोर येते. इंदापूर तालुक्यात महायुतीला एक धक्का बसणार आहे. इंदापूर तालुक्यातील युवा नेतृत्व सोनाई व सोनाई परिवाराशी संलग्न असलेले प्रवीण भैया माने हे उद्या शरद पवार साहेबांच्या उपस्थितीत राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटात प्रवेश करणार आहेत, असं एक ब्रेकिंग आता आपल्या हाती येते. प्रवीण माने हे पुणे जिल्हा परिषदेचे माजी बांधकाम व आरोग्य सभापती होते. त्यांच्या या प्रवेशाने निश्चितच पवार साहेबांची ताकद इंदापूर तालुक्यातील वाढणार आहे. आपल्याला माहिती आहे, लोकसभेच्या निवडणुकीत खासदार सुप्रिया सुळे यांच्या प्रचारात काही दिवस ते अग्रेसर होते, परंतु असं म्हणतात की भाजपाच्या व उपमुख्यमंत्री अजितदादांच्या त्यांच्यावर खूप मोठा दबाव होता आणि त्यांनी शरद पवारांची साथ सोडण्यास त्यांनी मजबूर केले होतं असं म्हणलं जातं. परंतु या दबावापूर्वीच प्रवीण भैया माने यांनी इंदापूर तालुका पिंजून काढला होता व सुप्रिया सुळेंना भरघोस मत करा मतदान करा असा एक संदेश दिलेला होता. इंदापूर तालुक्यातील जनतेलाही प्रवीण माने यांच्यावर असलेला हा दबाव आवडला नव्हता. म्हणूनच प्रवीण माने शरद पवार साहेबांबरोबर नसताना सुद्धा व आजी माजी आमदार एकत्र असताना सुद्धा सुप्रिया सुळे यांना पंचवीस हजाराचं लीड मिळालेलं होतं. प्रवीण मानेंचा प्रवेश झाल्यानंतर निश्चितच इंदापूर तालुक्यात राजकीय गणित हे बदलणार आहे. त्यातच इंदापूर तालुका हा पवार साहेबांच्या विचाराचा तालुका आहे असं म्हणलं जातं. आता राजकीय गणित जर बघायला गेलं तर इंदापूर तालुक्यात प्रवीण माने व शरद पवारांना ज्यांनी पडत्या काळात साथ दिली असे आप्पासाहेब जगदाळे यांची जोडी चांगली जमत इंदापूर तालुक्यात तुतारीला चांगले दिवस येतील असंच म्हणलं जातं. आता या दोघांपैकी तिकीट कोणाला मिळेल हे सांगता येत नसलं तरी या दोघांचे कौटुंबिक संबंध साधारण तीस चाळीस वर्षापासून आहेत. त्यामुळे प्रवीण माने भीमा नदीकडची बॅकवॉटर बाजू सांभाळून आप्पासाहेब जगदाळे हे निऱ्याकडची बॅकवॉटर बाजू सांभाळतील व या दोघांनी समप्रमाणात आणि चांगल्या प्रमाणात बाजू सांभाळत तुतारीला निवडून आणण्यास सोयीस्कर वातावरण होईल अशाच कार्यकर्त्यांच्या या ठिकाणी अपेक्षा आहेत. एकंदरीतच प्रवीण माने यांच्या प्रवेशाने तुतारीला चांगले दिवस येतील व महायुती इंदापूर तालुक्यातून हद्दपार होईल असंच एकंदरीत इंदापूर तालुक्यातील राजकीय चित्र दिसत आहे.